हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SahyAdri With MahenDra चॅनलमध्ये. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आत्ताच पार पडलेल्या आहेत. सहा वाजेपर्यंत जी आकडेवारी हातात आली आहे त्या पद्धतीने महाराष्ट्रात टोटल सहासष्ट टक्क्यापेक्षाही जास्त मतदान झालेलं आहे. काही ठिकाणी थोडंसं मतदान चालू आहे, तेही आता संपलेलं आहे. तर आपण आता जाणून घेणार आहोत, आपण जे प्रचाराच्या दरम्यान विविध सोशल मीडिया आणि जो काही आवाज आपण जनतेचा रेकॉर्ड केला होता त्या पद्धतीने एक्झिट पोल काय म्हणतात आपण त्याकडे जाणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एक्झिट पोलबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तर आता आपण येतोय एक्झिट पोलकडे. मिळालेल्या माहितीनुसार, सर्व्हेजनुसार, वेगवेगळे जे आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विधानसभेच्या मतदारसंघांचाही आढावा घेतला होता, त्यानुसार सर्वप्रथम आपण येतोय महायुती कडे. महायुती तीन पक्ष आहेत, भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. सर्वेनुसार आणि विविध चॅनलच्या माध्यमानुसार एकशे पस्तीस ते एकशे पन्नास जागा या महायुती सरकारकडे, महायुती कडे येऊ शकतात. सो टफ फाईट आहे आणि त्यामध्येही अशी राजकीय काही मतदारसंघामध्ये जे प्रमुख मतदारसंघ आहेत त्यामध्ये काही उलथापालथ होईल असा काही अंदाज येत अंदाज नाही आहे. सो दुसरीकडे येते महाविकास आघाडी. महाविकास आघाडीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा महायुती जिंकेल असा अंदाज आहे. कारणही प्रमुख त्यामध्ये खूप आहे. अक्षरशः बघितलं तर जागांचा जास्त फरक दिसत नाही आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये दहा जागांचा फक्त फरक दाखवला जातोय. सो एज वरती आहे ही निवडणूक. निकाल एक्सपेक्ट खूप अनपेक्षित आहे, काहीही होऊ शकतं. आणि मेजरली उलथापालथ महाविकास आघाडीमध्ये जे तीन पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. सो एकशे पंचवीस ते एकशे चाळीसपर्यंत त्यांना मिळू शकतात. आणि इतर जे आहेत इतरांना आठ जागा, सहा ते आठ जागा आपण अपक्ष आणि बाकी ज्या परिवर्तन आघाडी आहेत सो त्यांना सहा ते आठ जागा मिळू शकतात. आणि मनसेला एक जागा दाखवण्यात आलेली आहे.
अंदाजानुसार, मिळालेल्या रिपोर्ट्सनुसार. सो एकंदरीत ह्या एक्झिट पोलचा जर आपण आढावा घेतला तर खूप काही चेंज होऊ शकतं. कॉर्नरवर महायुतीला थोडासा आहे, महायुती थोडीशी एजमध्ये दिसते पाच दहा जागांनी. एकशे पस्तीस ते एकशे पन्नास त्यांचा महायुती सर महायुतीला मिळतील आणि महाविकास आघाडीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस, इतर सहा ते आठ आणि मनसेला एक जागा दाखवण्यात आलेली आहे. मेजर उलथापालथ नाही आहे, अनपेक्षित असे निकाल आहेत. सो तुम्हाला काय वाटतंय, नेमकं काय होईल? आपल्या एक्झिट पोलशी तुम्ही किती सहमत आहात सहमत आहात याचे कमेंट करून नक्की कळवा.